लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात महायुतीचा सुपडा साफ झाल्यानंतर महायुतीतील भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार पक्षातील ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महाविकास आघाडीतील पक्षांमध्ये उडी घेतली. सोबतच महायुतीत तीन पक्ष असल्याने ज्याचा आमदार त्यालाच ती जागा दिली जाणार या नियमामुळे अस्वस्थ झालेल्या भाजप आणि अजित पवार गटातील इच्छुक उमेदवारांनी सहानुभूतीची लाट असलेल्या ठाकरे आणि पवारांकडे जाणं पसंत केलं. ठाकरे आणि पवारांनीही दणदणीत पक्षप्रवेश करून घेतले आणि महायुतीला जोरदार झटके द्यायला सुरुवात केली. तेव्हा ही ठाकरे आणि पवारांची मोठी खेळी असल्याचं बोललं गेलं. विशेषतः ठाकरे गटाने निष्ठावंतांना डावलून आयात नेत्यांना उमेदवारी दिली, परंतु त्या सर्व चेहऱ्यांना निवडणुकीत दारुण पराभव स्वीकारावा लागला. उद्धव ठाकरेंनी भाजप आणि अजित पवार गटातून आयात केलेले ते अकरा उमेदवार कोण होते? तेच उमेदवार भाजपच्या विरोधात उभे करून ठाकरेंची चाल त्यांच्यावरच कशी उलटली याचाच आढावा आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. नमस्कार, मी यशस्वी मुळे, तुम्ही बघत आहात Maharashtra Bhumi. सुरुवात करूयात मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातून. या जिल्ह्यातील तीन मतदारसंघात उद्धव ठाकरे यांनी भाजपमधून आयात केलेल्या उमेदवारांवर डाव खेळला. भाजपचे नगरसेवक राहिलेले संभाजीनगर पश्चिम मतदारसंघातील राजू शिंदे यांनी ऐन निवडणुकीच्या तोंडावर ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधत उमेदवारी मिळवली. पण शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार संजय शिरसाट यांनी सोळा हजार तीनशे एक्कावन्न मतांनी राजू शिंदे यांना पराभवाची धूळ चारली. त्यानंतर सिल्लोड सोयगाव मतदारसंघातून ठाकरे गटाकडून उमेदवारी मिळवत मशाल हाती घेणारे सुरेश बनकर यांनाही अटीतटीच्या लढतीत शिवसेना शिंदे गटाचे अब्दुल सत्तार यांच्याकडून पराभव स्वीकारावा लागला. सुरेश बनकर हे भाजपमध्ये असताना रावसाहेब दानवे यांचे निकटवर्तीय मानले जात होते. यावेळी लोकसभेच्या पराभवाचा बदला घेण्यासाठी त्यांनीच सुरेश बनकर यांना ठाकरे गटात पाठवल्याची चर्चा रंगली होती. मात्र सत्तारांनी काठावर पास होत आपला गड राखला. संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर मतदारसंघात देखील वेगळी परिस्थिती नाहीये. वैजापूरचे माजी नगराध्यक्ष, भाजप जिल्हा सरचिटणीस आणि यापूर्वी दोन वेळा काँग्रेसकडून आमदारकी भूषवलेले डॉक्टर दिनेश परदेशी यांनी तिकिटासाठी भाजपला सोडचिठ्ठी देत ठाकरे गटात प्रवेश करत निवडणूक लढवली. मात्र त्यांनाही पराभवाचा मोठा धक्का बसला. एक्केचाळीस हजार सहाशे अठ्ठावन्न मतांनी दिनेश परदेशी पराभूत झाले. शिंदे गटाचे रमेश बोरनारे यांनी पुन्हा एकदा आमदारकीचं मैदान मारलं. आता येऊयात कोकण विभागात. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी मतदारसंघात शिंदे गटाचे दीपक केसरकर पुन्हा एकदा विजयी झाले. ऐन निवडणुकीच्या तोंडावर भाजपचे माजी आमदार राजन तेली यांनी ठाकरे गटात प्रवेश करत मोठं आव्हान निर्माण केलं होतं, परंतु येथे देखील मशाल विझली. जवळपास चाळीस हजार मतांनी राजन तेली यांचा पराभव झाला. रत्नागिरी मतदारसंघातील शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना बघायला मिळाला.
भाजपचे माजी आमदार राहिलेले बाळ माने यांनी तिकीट नाकारल्यामुळे भाजपला गुडबाय करत मशाल हाती घेतली. मतदारसंघातील ठाकरे सेनेचे निष्ठावंत प्रबळ दावेदार असताना ठाकरेंनी बाळ माने यांना उमेदवारी जाहीर केली, परंतु शिंदे गटाचे उदय सामंत यांनी बाळ माने यांना एक्केचाळीस हजार पाचशे नव्वद मतांनी पराभूत केलं. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली मतदारसंघातून भाजपचे नितेश राणे यांनी आपली विजयी हॅट्रिक पूर्ण केली. तर राष्ट्रवादी काँग्रेस नंतर काँग्रेस, मग भाजप आणि शेवटी शिवसेना ठाकरे गटात प्रवेश करणारे संदेश पारकर यांचा या निवडणुकीत धुव्वा उडाला. तब्बल अठ्ठावन्न हजार मतांनी ते पराभूत झाले. यापूर्वी ते राणेंचे सहकारी मानले जायचे. आता वळूयात उत्तर महाराष्ट्रातील मतदारसंघाकडे. लोकसभा निवडणुकीत भाजपने उन्मेष पाटील यांना तिकीट नाकारल्याने त्यांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिली आणि शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला. विधानसभेला जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव मतदारसंघात ठाकरेंनी भाजपच्या मंगेश चव्हाण यांच्या विरोधात त्यांना मैदानात उतरवलं. इथे दोस्तीत कुस्ती बघायला मिळाली, परंतु मतदारांनी पुन्हा एकदा विश्वास टाकत मंगेश चव्हाण यांनाच विजयी केलं. तब्बल पंच्याऐंशी हजार सहाशे त्रेपन्न मतांनी उन्मेष पाटील यांना पराभवाचा धक्का सहन करावा लागला. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव बाह्य हा शिवसेना शिंदे गटाचे नेते दादाजी भुसे यांचा बालेकिल्ला. मतदारसंघात भुसे विरुद्ध हिरे हे अनेक काळापासूनचं कट्टर वैर सर्वश्रुत आहे. अद्वय हिरे यांनी भविष्य ओळखून दोन वर्षांपूर्वीच ठाकरे गटात प्रवेश केला आणि तेव्हापासूनच दादा भुसे यांच्या विरोधात निवडणूक लढवण्याची तयारी चालू केली होती. यावेळी हिरे हे भुसे यांना टफ फाईट देतील असं वाटत असताना अद्वय हिरे तिरंगी लढतीत तीन नंबरवर फेकल्या गेले. शिंदे गटाचे दादाजी भुसे हे एक लाख सहा हजार सहाशे सहा एवढ्या मताधिक्यांनी विजयी झाले. धुळे शहर मतदारसंघात उद्धव ठाकरेंनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून आयात केलेले उमेदवार अनिल गोटे यांचा नामुष्कीजनक पराभव झाला. तीन नंबरवर राहिलेल्या अनिल गोटे यांना चोवीस हजार तीनशे चार मतं मिळाली. सातत्याने पक्षबदल करणारे नेते म्हणून त्यांची ओळख आहे. येथे भाजप विरुद्ध एम I am अशी सरळ लढत बघायला मिळाली. यात भाजपचे अनुप अग्रवाल हे पंचेचाळीस हजार सातशे पन्नास मतांनी विजयी झाले. पश्चिम महाराष्ट्रातील दोन मतदारसंघात देखील अशीच परिस्थिती आहे. रेकॉर्ड ब्रेक अकरा वेळा शेकाप पक्षाकडून निवडणूक जिंकणारी ज्येष्ठ नेते गणपतराव देशमुख यांचा सोलापूर जिल्ह्यातील सांगोला हा मतदारसंघ दोन हजार एकोणावीस मध्ये शिवसेनेच्या शहाजी बापू पाटलांनी आपला भगवा येथे फडकवला. यावेळी मतदारसंघात तिरंगी लढत बघायला मिळाली. शरद पवारांची इच्छा नसतानाही uddhav thackeray यांनी अजित पवार गटात असलेले शहाजी बापूंचे निकटवर्तीय दीपक आबा साळुंखे यांना पक्षात प्रवेश देऊन निवडणूक मैदानात उतरवलं. पण या ठिकाणी गणपतराव देशमुख यांचे नातू डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी विजय मिळवत आपला गड परत खेचून घेतला. त्यांना पंचवीस हजार तीनशे शहाऐंशी एवढं मताधिक्य मिळालं.
तीन नंबरवर राहिलेले दीपक आबा साळुंखे यांना पन्नास हजार नऊशे बासष्ट मतं मिळाली. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला कौल मिळताच माजी आमदार के पी पाटील यांची पावलं शिवसेना ठाकरे गटाकडे वळाली. कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी मतदारसंघातून निष्ठावंतांना डावलून ठाकरेंनी के पी पाटील यांच्या हाती मशाल सोपवली. मात्र अडतीस हजार दोनशे एकोणसाठ मतांनी पाटलांचा दारुण पराभव झाला. शिवसेना शिंदे गटाचे प्रकाश आबिटकर सलग तिसऱ्यांदा विजयी झाले. आता मंत्रिपदासाठी देखील त्यांचं नाव चर्चेत आहे. असं असताना के पी पाटील मात्र परत एकदा महायुतीत परतले आहेत. या अकरा मतदारसंघाचा विचार करता उद्धव ठाकरेंनी आपल्याला पडत्या काळात साथ देणाऱ्या निष्ठावंत शिवसैनिकांना डावलून आयात उमेदवारांना संधी दिल्याने त्यांना या सर्व जागा गमवाव्या लागल्या. त्यामुळे आता ठाकरेंची खेळी त्यांच्यावरच उलटली असं बोललं जात आहे. तर दुसरीकडे भाजपनेच या उमेदवारांना ठाकरे गटात पाठवून ठाकरेंचा गेम केल्याची चर्चा रंगतीये. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.